Offer, offer, offer! Veera Mobile and Electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत युवक दिन व राष्ट्रमाता जिजाऊ जयंती साजरी. वरुड येथील स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय, वरुड येथे 12 जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतात राष्ट्रीय युवक दिवस म्हणून स्वामी विवेकानंद यांची जयंती तसेच स्वराज्य प्रेरिका मा जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या वेशभूषेत वर्ग 6व्या अची लावण्य गोपाळ खराडकर हिने मी जिजाऊ बोलते या एकपात्री नाट्यप्रयोग विद्यार्थ्यांना शालेय परिसरात सादर करताना एकूण जीवन प्रवास मांडला. तसेच विद्यालय सहाय्यक शिक्षक प्रज्वल बोंडे यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जीवनकार्य व प्रेरक मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांसमोर आदर्श गोष्टी सांगितल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विजय आंडे, उपप्राचार्य मंदा चौधरी, ज्येष्ठ शिक्षक दीपेश टाकरखेडे, वैशाली पांडे यांनी दोन्ही महामानवांच्या प्रतिमेचे पूजन केले. या प्रसंगी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी देखील उपस्थित होते. मी Soham News प्रतिनिधी नेहा शिरभाते.
आज स्वराज्य आहे, मात्र सुराज्याचे काय? आज स्वराज्य आहे, मात्र सुराज्याचे काय? हा स्वराज्य ज्याच्या भरवशावर उभा आहे, तो शेतकरी आज रस्त्यावर येऊन आंदोलन करतो आहे. या स्वराज्यात कोणत्याही मुलीबाईवर वाईट नजर टाकू नये, असा आमचा शिवबा म्हणायचा, असा आमचा शिवबा म्हणायचा. आज तर छोट्या चिमुकल्यांवरही अत्याचार होतोय. काय आहे हे? किती दुर्दैवी आहे हे? काय चाललंय काय आहे हे? अरे, आपली जात, धर्म हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपली जात, धर्म हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मग कुठून आले सार्वजनिक जीवनात अडथळे? अरे, मग कुठून आले सार्वजनिक जीवनात अडथळे? तर कोणी मुद्दाम निर्माण केले की काय? की कोणी मुद्दाम निर्माण केले की काय? अरे, माझ्या शिवबाचा जय जयकारच नको, तर त्याचे आदर्श विचार कुठे गेले? अरे, माझ्या शिवबाचा जय जयकारच नको, तर त्याचे आदर्श विचार कुठे गेले? जनाची नाही तर मनाची बाळगा. हा असा हिंदुस्थान काहीही अपेक्षित नव्हता. हा असा हिंदुस्थान काहीही अपेक्षित नव्हता. राग, द्वेष, क्रोध हा कोणाचा? आपल्या बांधवांचा. हा कोणाचा? आपल्या बांधवांचा. मागं वळून बघा जरा, किती पिढ्या रागद्वेषामध्ये संपल्या. आज साधी त्यांची कुणी आठवणही काढत नाही.
लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आले किती गेले किती उरून गेला भरारा, आले किती गेले किती उरून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. माझे राजे शिवछत्रपती मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि आदर्श राजे होते. महाराष्ट्राच्या मातेसाठी रडायला, स्वराज्याच्या रक्षणासाठी जगायला, माझा जाणता राजा तलवारीनं गाजला. जिजाऊ मातेनं घडविला पहिला छत्रपती झाला, जिजाऊ मातेनं घडविला पहिला छत्रपती झाला. रायरेश्वराच्या मंदिरात वीर मावळे जमुनिया, वीर मावळे जमुनिया. रयतेच्या या रक्षणासाठी शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची. रायगडावर भगवा झेंडा फडकला, माझा जाणता राजा तलवारीनं गाजला. जिजाऊ मातेनं घडविला पहिला छत्रपती झाला, जिजाऊ मातेनं घडविला पहिला छत्रपती झाला. जय भवानी, जय शिवाजी.